बातमी क्रिकेट विश्वातील. दुसऱ्या कसोटीत भारताचा पराभव. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. एडिलेड येथे खेळल्या गेलेल्या दुसऱ्या डे नाईट सामन्यात कांगारूंनी भारताचा दहा विकेटच्या फरकाने पराभव केला आहे. या विजयासह पाच सामन्याच्या मालिकेत ऑस्ट्रेलियाने एक एक अशी बरोबरी केली आहे. एडिलेडमधील डे नाईट कसोटीत भारताने प्रथम फलंदाजी करताना केवळ एकशे ऐंशी धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात कांगारूंनी ट्रेव्हिस हेडच्या शतकामुळे तीनशे सदतीस धावांपर्यंत मजल मारली होती. हेडने एकशे चाळीस धावांची जबरदस्त खेळी केली. दुसऱ्या डावामध्ये कांगारूंची एकशे सत्तावन्न धावांची आघाडी टीम इंडियाला जड गेली आणि भारताचा डाव एकशे पंचाहत्तर धावामध्येच आटोपला. त्यामुळे ऑस्ट्रेलियाला केवळ एकोणीस धावांचे टार्गेट मिळाले. ते ऑस्ट्रेलियाने सहज पार करत सामना दहा विकेटच्या मोठ्या फरकाने जिंकला. कांगारूंतर्फे गोलंदाजांनी जबरदस्त कामगिरी केली. त्यामुळेच ऑस्ट्रेलियाने बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील दुसरा डे नाईट सामना जिंकला. तर दुसरीकडे रोहितच्या नेतृत्वात भारताचा हा सलग चौथा पराभव ठरला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.